पुण्यातील पेशवेकालीन कबीरबाग मठ ही संस्था अनेक नागरिकांना योगाच्या माध्यमातून व्याधीतून मुक्त करण्यासाठी तीन शतकापासून कार्यरत आहे. जाणून घेऊयात या संस्थेच्या संजीवन योगोपचार प्रकल्पाबाबत.
आपल्या देशातील पारंपरिक योगशास्त्राला आधुनिकतेची जोड देऊन संजीवन योगोपचार प्रकल्प पुण्यातील कबीरबाग मठ या संस्थेनं सुरू केला. केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात प्रसिद्ध असणाऱ्या या मठातील संजीवन प्रकल्पाच्या माध्यमातून अनेक रुग्ण व्याधीमुक्त झाले आहेत. तीनशे वर्ष जुन्या असलेल्या या मठात योगशास्त्राचे धडे दिले जातात. डॉक्टर श्री व्ही करंदीकर उपाख्य आचार्य योगानंद यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये कबीरबाग संस्थेच्या आवारात योग थेरपी सुरू केली.
ह्या योग थेरपीचं वैशिष्ट्य म्हणजे विविध प्रकारचे रोप आणि पट्टे वापरून आपण सर्व व्याधींवर उपचार करतो. त्याचप्रमाणे आसनांचा जो अभ्यास आहे, जो पारंपरिक आहे, तो पेशंटना करता येणार नाही, परंतु त्यांची व्याधी तर दुरुस्त झाली पाहिजे या दृष्टिकोनातून एकविसाव्या शतकाला उपयोगी असा हा संजीवन योग प्रकार आचार्य योगानंदांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून कबीरबागेमध्ये सुरू केला आणि त्याच्यावर त्यांनी स्वतः विविध व्याधींवर वेगवेगळे पट्टे आणि रोप्स कसे बांधायचे ह्यानुसार संशोधन करून जणू आत्तापर्यंत साडेपाचशे पट्टे त्यांनी किंवा स्ट्रेचेस त्यांनी तयार केलेले आहेत आणि त्या स्ट्रेचेसचा उपयोग आम्ही इथे करतो आहोत.
विविध साधनांचा वापर करून पारंपरिक योग पद्धतीचं सुलभीकरण डॉक्टर करंदीकर यांनी केलं आणि अनेक रुग्णांना व्याधीमुक्त केलं.
प्रोफेशन से मैं मेकअप आर्टिस्ट हूँ और लॉन्ग टाइम स्टैंडिंग आवर्स के हिसाब से अ, पैरों में अ, दर्द शुरू हो गया था, नी के आजू बाजू के मसल्स सब टाइटन हो गए थे. मुझे आए हुए यहाँ दो तीन दिन ही हुए हैं, बट पॉजिटिव बात यह है कि आफ्टर ये ट्रैक्शन रोप थेरेपी करने के बाद विद इन टू डेज़ ही मुझे मेरे मसल में रिलैक्स महसूस हो रहा है और काफ़ी मूवमेंट में भी काफ़ी अच्छा लग रहा है.
या संस्थेत योग थेरपीचं प्रशिक्षणही दिलं जात असून या अभ्यासक्रमाला आयुष मंत्रालयाची मान्यताही मिळाली आहे. आरोग्यम धनसंपदा हे सूत्र लक्षात घेऊन संजीवन योगोपचार प्रकल्प नावाप्रमाणेच अनेक रुग्णांना नवजीवन देत आहे. रोहन गवळी, दूरदर्शन बातम्यांसाठी, पुणे.